आणि यानंतर पुन्हा एकदा petrol डिझेलच्या दरांमधल्या कपातीच्या बातमी संदर्भातल्या पुढच्या काही अपडेट्स आपण बघूया. पेट्रोलियम मंत्र्यांनी आवाहन केलेलं होतं की राज्य सरकारांनी देखील आपले petrol आणि डिझेलवरचे वॅट कमी करावेत. या आवाहनाला प्रतिसाद काही राज्यांनी देत petrol आणि डिझेलवरचा वॅट कमी केलाय. खास करून भाजप शासित 6 राज्यांनी petrol आणि डिझेलवरचे कर कमी केलेत. त्रिपुरा, कर्नाटक, आसाम, गोवा, उत्तराखंड आणि मणिपूरमध्ये हे दर कमी करण्यात आले. या राज्यांमध्ये petrol आणि डिझेलच्या दरात 7 रुपयांची कपात झालेली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा इंधन दरावरचा कर लवकरच कमी केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. केंद्र सरकारनं petrol आणि डिझेलचे दर कमी केलेत, आता राज्य सरकारनंही कर कमी करावेत असं आवाहन आशिष शेलार यांनी केलेलं आहे.
याहीपेक्षा अजून कमी मुंबई आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांना दरात petrol आणि diesel मिळू शकतं, पण ती दानत, ती भूमिका ही महाराष्ट्राच्या सरकारला घ्यावी लागेल. आंदोलनं करून तोंड लपवता येणार नाहीत. रोज घरोघर जाऊन लोकांची माती भडकवून लोकांना मदत मिळणार नाही. आणि जर लोकांना मदत महाराष्ट्रात आणि मुंबईत करायची असेल तर राज्य सरकारने त्यांच्याकडे येणाऱ्या 40-42% करातील अजून कपात करण्याची भूमिका ही घेतली पाहिजे.